काल बीडमध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी भव्य मोर्चा निघाला होता. त्या मोर्चामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणी न्याय मिळावा म्हणून मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्या मोर्चाचं नेतृत्व दलित नेता म्हणून संघर्षनायक दीपक भाऊ केदार हे त्या मोर्चाचं नेतृत्व करताना दिसून आले, म्हणून काही जणांच्या पोटामध्ये पोटसूळपणा उठला. मोर्चाची गर्दी बघून दलित, मुस्लिम, मराठा, ओबीसी एकीकरणाच्या समीकरणानं काही जणांचे राजकीय अस्तित्व हादरलेपणाचा हादरा कमी होऊ होऊ म्हणे होण्यासाठी एक स्क्रीनशॉट एक फेक स्क्रीनशॉट रुपाली ठोंबरे यांच्याकडून जितेंद्र आव्हाड यांच्या नावाने व्हायरल करण्यात आला. त्या स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही मोर्चामध्ये दलित मुस्लिमांना आणा, गरज पडली तर पैशाचा वापर करा, असं वादग्रस्त विधान त्या स्क्रीनशॉटमध्ये करण्यात आलं आणि दीपक भाऊ केदार यांचं नावाची बदनामी त्या पोस्टमध्ये करण्यात आली. त्या रुपाली ठोंबरे यांना आमचं सांगणं आहे, हा स्वाभिमानी समाज पैशाने रोडावर येत नाही, तर हा अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी रस्त्यावरती येत असतो. नामांतर लढ्यापासून, खैरलांजी लढ्यापासून तर परभणी संविधानाच्या विटंबनेच्या लढ्यापर्यंत आम्ही स्वाभिमानाने लढा लढतोय आणि त्या स्वाभिमानाला तुम्ही डिवचण्याचं काम करत असाल तर तुमच्या राजकारणावरती थुकतो आम्ही. तुम्ही म्हणता जितेंद्र आव्हाड यांचं हे स्क्रीनशॉट आहे, यां यांची ही चॅटिंग आहे, तर त्यांचीही चौकल तपास झाला पाहिजे, त्यांचाही कडक तपास झाला पाहिजे. ते आमचे कोणी सख्खे लागून गेले नाही. आम्हाला माना सन्मानाचा दर्जा मिळत नव्हता म्हणून त्या शरदचंद्र पवारला, त्या जयंत पाटलाला लाथ घालणारा आम्ही पॅन्थर आहोत आणि तुम्ही आम्हाला शिकवता. एकदा तुमची ओळख बघा पुण्यामध्ये काय आहे ते. तर मुलींना, महिलांना समोर करून ब्लॅकमेल ब्लॅकमेलर तुम्ही, ब्लॅकमेलर माफिया तुम्ही आणि तुम्ही आम्हाला आमच्या स्वाभिमानाला डिव डिवचता, हे काही योग्य नाही. त्यामुळे या घटनेचा मी निषेध नोंदवतो, रुपाली ठोंबरे यांचा जाहीर निषेध नोंदवतो. आम्ही कायदेशीर तक्रार छत्रपती संभाजीनगरामध्ये दिलेली आहे, त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नात राहणार. जय भीम.